मुंबई पुणे महामार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबई पुणे महामार्गावर अतिशय वाहतूक कोंडी ही झालेली आहे. मुंबईहून पुण्याच्या दिशेने येणाऱ्या मार्गावरती ही वाहतूक कोंडी दिसून येते. गणेशोत्सवासाठी मुंबईहून गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना वाहतूक कोंडीचा फटका बसतोय. नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावी चालल्यामुळे पुणे मुंबई महामार्गावर वाहतुकीचा ताण आलेला आहे. बोरघाट पोलीस ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मुंबईहून येणाऱ्या आणि पुण्याहून जाणाऱ्या दोनही लेनवरून वाहतूक सुरू करून ही कोंडी फोडण्याचा पोलीस प्रयत्न करतायत. मुंबई पुणे महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं दिसतंय. गणेशोत्सव हा अगदी काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे आणि त्यामुळे गावी जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं दिसतंय. मुंबई पुणे महामार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. बोरघाट पोलीस ही वाहतूक कोंडी जलद रीतीने सोडवण्याचा प्रयत्न करतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अविनाश, आपण पाहतोय आता गणेशोत्सव अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे आणि मुंबई पुणे महामार्गावरती वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या काय परिस्थिती आहे?
नक्कीच आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस सलग अशा सुट्ट्या येतात त्यावेळेस मुंबई असो मुंबई पुण्याची वाहतूक ही एकदम धीम्या गतीने झाल्याचे आपल्याला नेहमीच पाहायला मिळत आहे. आता गणेशोत्सवासाठी पुण्यावरून मुंबईला असेल किंवा मुंबईवरून पुण्यावरून येणाऱ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात असते. आता सकाळपासूनच मुंबईवरून पुण्यावरून पुण्याला निघालेल्या चाकरमान्यांमुळं पुणे मुंबई हा मंदावलेला आहे, महामार्ग मंदावलेला आहे. त्यामुळं मुंबईवरून पुण्याला येणारी लेन हे अक्षरशः ठप्प झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम या मार्गावर झालेला आहे. पोलीस मोठ्या प्रमाणामध्ये ही वाहतूक सोडवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु सध्या जी आहे ती या महामार्गावरील वाहतूक ही धीम्या गतीने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की आज अवघ्या काही तासातच गणपती बाप्पाचं आगमन हे होत आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये चाकरमाने हे आपल्या घराकडे आगेकूच करत असतात आणि त्यामुळेच परिणाम हा आपल्या ह्या महामार्गाला मार्गावर पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद अविनाश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.